Sanej Ayurvedic food supplement and medicine. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या भाषणामधील एका विधानावरून आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी सूचक विधान केलंय. 21 जून रोजी 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमानंतर प्रसार माध्यमांशी चर्चा करताना अमृता यांना उद्धव ठाकरेंनी केलेल्या विधानाबद्दल प्रश्न विचारण्यात आला. प्रश्नाला उत्तर देताना थेट उद्धव यांचा उल्लेख न करता अमृता यांनी उत्तर दिले. उद्धव नेमकं काय म्हणालेले? 19 जूनच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना एक भाषण केलं. त्या भाषणामध्ये त्यांनी एक जुना संदर्भ देत आपण गद्दारांसमोर उभे असून मी त्यांना थेट आवाहन देतोय असं विधान केलं. मी तयारीनं उभा आहे, तुमची तयारी काय आहे मला कल्पना नाही. 92 ते 93 साली दंगा भडकला होता तेव्हा तुम्ही सगळे शिवसैनिक छातीचा कोट करून रस्त्यावर उतरला होता, मुंबई वाचवली होती. तेव्हा एक व्यक्ती बाळासाहेबांकडे आली होती, बाळासाहेब बस झालं, बाळासाहेब पुरे झालं. कोण ती व्यक्ती हे सांगत नाही मी आता, ती आहे हयात. बाळासाहेबांनी सांगितलं की एक पिक्चर मी पाहिला प्रहार नावाचा, नाना पाटेकरांचा. त्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि म्हणतो कम ऑन किल मी. तसा मी या गद्दारांसमोर उभा आहे आणि सांगतोय कम ऑन किल मी, असं विधान उद्धव ठाकरेंनी भाषणात केलं. उद्धव ठाकरे यांच्या विधानानंतर सभागृहामध्ये टाळ्यांचा कडकडाट शिवसैनिकांनी केलेला. याला अमृता फडणवीसांचा उद्धव ठाकरेंना सल्ला. उद्धव यांनी केलेल्या भाषणात उल्लेख केलेल्या कम ऑन किल मी या विधानावरून अमृता फडणवीस यांनी पत्रकारांनी प्रश्न विचारत त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. प्रश्न ऐकल्यानंतर अमृता फडणवीस यांनी शांततेचं महत्त्व सांगत भारत शांतताप्रिय देश असल्याचं म्हटलंय. आंतरराष्ट्रीय योग दिन आहे. योग काय सांगतं? योग हे शांततेचेच प्रतीक आहे. प्रत्येक माणूस किंवा संस्था अस्तित्वात असते. आपल्याला असा विचार करायची गरज नाही की आपल्याला कोणी मारेल किंवा ठार करेल. हा शांतताप्रिय देश आहे. शांतीपूर्ण पक्ष महाराष्ट्रात सत्तेत आहे. सर्वजण लोकांच्या भल्यासाठी सहकार्यानं राहतील असं फडणवीस म्हणाल्या. सर्व राजकीय पक्षांमध्येही तितकीशी कटुता नाही आहे, त्यामुळे एवढा विचार करू नये असा सल्लाही अमृता यांनी उद्धव ठाकरेंना दिला. अमृता फडणवीस यांनी 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसोबत साजरा केला. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांना देवेंद्र फडणवीसांच्या योग साधनेबद्दल प्रश्न विचारण्यात आला. देवेंद्रजी योगीच आहेत, ते कसरत कधीच नाही करत, पण ध्यानधारणा करतात असं अमृता म्हणाल्या. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.